अनंत टी देई रिफ्रेश हमी.
देवगड येथे लावणीसाठी काढून ठेवलेला तरवा तसाच 10 ते 15 दिवस पुराच्या पाण्याखाली राहिल्यामुळे व सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे पाण्याखाली राहून कुजून गेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. देवगड येथे लावणीसाठी काढून ठेवलेला तरवा तसाच 10 ते 15 दिवस पुराच्या पाण्याखाली राहिल्यामुळे व सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे पाण्याखाली राहून कुजून गेला आहे. यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.